चैतन्य चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या विवेकानंद विचार प्रेरणा अभिवाचन स्पर्धा नुकत्याच शारदा विद्यामंदिर ठाणे येथे शनिवारी पार पडल्या. शिक्षकांनी आणि पालकांनी मुलांना वाचनाकरता प्रवृत्त करावे. त्यामुळे मुलांना उत्कृष्ट वाचन करता येईल. आपली मराठी भाषा अभिजात होती. त्या आपल्या मराठी भाषेला आज अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. या अभिजात मराठीला अधिक समृद्ध करण्याकरता युवकांनी हातभार लावावा. त्याकरता रोज वाचनाचा सराव करावा आणि अशा स्पर्धांमध्ये भाग घ्यावा. यातून युवकांची मराठी भाषा प्रभावशाली होईल, असे वृंदा दाभोळकर यांनी व्यासपीठावर प्रतिपादन केले. त्या परीक्षक प्रतिनिधी म्हणून संवाद साधत होत्या. चैतन्य चॅरिटेबल ट्रस्ट आणि शारदा विद्यामंदिर ठाणे या दोन संस्थांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी 11 जानेवारी रोजी संध्याकाळी 4 वाजता स्वामी विवेकानंद विचार प्रेरणा हा विद्यार्थी अभिवाचन स्पर्धात्मक कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर चैतन्य चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष साहित्यिक पत्रकार ॲडव्होकेट रुपेश पवार, निवेदिका वृंदा दाभोळकर, मराठा मंडळ ठाणे संस्थेचे उपाध्यक्ष चंद्रकांत धायगुडे, हेमंत पत्रे, सुरेंद्र हिर्लेकर, बाळकृष्ण म्हसकर, प्रवीण प्रजापती आणि शारदा विद्यामंदिर शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा जाधव हे सर्व मान्यवर उपस्थित होते. शारदा विद्यामंदिरचे समन्वयक पत्रकार राजेंद्र गोसावी यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. मयुरी कदम यांनी बक्षीस वितरण समारंभाचे सुंदर सूत्रसंचालन केले. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून हेमाताई दळवी, मोहन हिंदळेकर, वृंदा दाभोळकर, मनीष गोडसे, अर्जिता कुलकर्णी, संगीता चौधरी यांनी कार्य पार पाडले. स्पर्धा संयोजक म्हणून योगेश्वरी बन, दीपाली बागुरे, वैशाली न्याय निर्गुणे, सीमा माळकर व ज्ञानेश्वर पाटील, डॉक्टर प्रतीक्षा बोर्डे, डॉक्टर राणी खेडीकर यांनी कार्यक्रमाला सर्व परीने सहकार्य केले. तसेच रुपेश पवार यांचे वडील बाल विद्यामंदिर शाळेचे माजी अध्यक्ष BK. Pawar आणि रुपेश पवार यांचे आजोबा नथुराम जाधव हे देखील या प्रसंगी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे छायाचित्रण सुभाष जैन यांनी केले. या स्पर्धेत चौथी ते सहावी गटात प्रथम पारितोषिक रतनेश्वरी बन, द्वितीय पारितोषिक वेदिका साळुंके, तृतीय पारितोषिक मैत्रीय देवधर, उत्तेजनार्थ पारितोषिक गार्गी गोखले, आराधना कोळंबेकर यांना प्रदान करण्यात आले. तर दुसरा गट सातवी ते आठवी होता. ह्या गटात प्रथम पारितोषिक वेदांत धुरी, द्वितीय पारितोषिक परी निकम, तृतीय पारितोषिक वज्रेश्वरी बन, उत्तेजनार्थ पारितोषिक मालविका पाटील, नविका मराठे, उर्वी चोरगे, सायली राणे, गौरी कदम यांना प्रदान करण्यात आले. एकूण 13 पुरस्कार यावेळी देण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात राजेंद्र गोसावी यांनी असे नमूद केले की रुपेश पवार यांनी स्वामी विवेकानंद विचार प्रेरणा हा शब्द चपखल वापरला आहे आणि ते ऐकून माझ्या मनाने उचल घेतली. अशा प्रकारची स्पर्धा आपण घेतली पाहिजे, यातून ही संकल्पना आकारास आली. त्यांनी उपस्थित पालकांना असे आवाहन केले की शारदा मंदिर ही शाळा गरीब व अनाथ मुलांची निवासी शाळा आहे. या विद्यार्थ्यांसाठी शिक्षक पुढाकार घेऊन सर्व प्रकारची मदत आणि सेवा मुलांना देत असतात. त्यामुळे पालकांनी आणि इतरांनी देखील हे समाजकार्य आपल्या हाती घ्यावे. फूल ना फुलाची पाकळी म्हणून या मुलांच्या सुविधेकरता काही ना काही आर्थिक सहकार्य जरूर करावे. गोसावी सरांच्या या विचाराला आपण वाचकांनी देखील आर्थिक मदतीचा हात द्यावा. यासाठी 9920724627 या क्रमांकावर आर्थिक मदत देण्यासाठी आवाहन करावे, संपर्क साधावा असे आवाहन रुपेश पवार यांनी केले आहे. धन्यवाद. निवेदन सौ शुभांगी पासेबंद, ठाणे.